नमस्कार. अ, खूप दिवसांपासून तुमचा एक प्रश्न होता की अ, मी सत्तर वर्ष झोपलो होतो का, आजच कसा काय जागा झालो, भाजपच्या विरोधातच का बोलतोय, काँग्रेसच्या विरोधात का बोलत नाही, असा तुमचा जो काही प्रश्न आणि भ्रम होता माझ्या बाबतीत, त्याची सर्व क्लॅरिटी देण्यासाठी मी हा व्हिडिओ खास करून अ, अंधभक्तांसाठी बनवतोय. तर सगळ्यात पहिली गोष्ट, माझं वय सेहेचाळीस आहे आणि अठरा वर्षाचा होस तोपर्यंत मतदानाचा हक्कच आला नाही, त्यामुळं त्याच्या मागच्या इतिहासाबद्दल ना मी बोलतो ना मला त्याच्यात बोलण्यात इंटरेस्ट आहे. कारण गंमत अशी आहे ना की काँग्रेस काँग्रेसच्या फेवरमधला इतिहास बोलतं आणि भाजप भाजपच्या फेवरमधला इतिहास बोलतो, त्यामुळं लिहून ठेवलेल्या इतिहासावर आपण किती विश्वास ठेवायचा हा माझा पर्सनल प्रश्न आहे. पर्सनल मला कोणाशी काही घेणं देणं नाही. आता गंमत अशी आहे की जेव्हापासनं मला मतदानाचा हक्क आला तेव्हापासनं राजकारणात काय घडतंय याच्यावरच मी बोलतो. उगीचच मागच्या गोष्टी काढायच्या आणि त्या अशा अशा टाप्या मारायच्या आणि चोळायचं आणि फक्त तोंडात घालायचं, ती घाणेरडी प्रवृत्ती माझी नाही. मला काय माहिती आहे का, आजवर बोल आणि उद्या काय करायचं आहे ना त्याच्यावर स्पष्टीकरण लागतं. उगीचच साठ सत्तर शंभर दोनशे हजार वर्षापूर्वी काय घडलं त्याच्यावरनं का ते इतिहास कुरतडून काढायचा आणि त्याच्यावर चपाट्या पिटत पिटत स्वतःचं राजकारणाचं भोंगा वाजवायचा, ही घाणेरडी प्रवृत्ती Santosh Pandit या माणसाची नाही. जनतेला आज पडलेले जे प्रश्न आहेत ना त्याच्यावर Santosh Pandit बोलतो आणि बोलणार. कोणाच्या बापात दम असेल ना तर Santosh Pandit खुल्लेआम चॅलेंज करतो संपूर्ण राजकारणाला की माझ्यासोबत जनतेच्या प्रश्नांवर स जनतेसमोर येऊन चर्चेला बसा आणि जनतेने चर्चा ऐकताना हातात अंडी आणि टोमॅटो ठेवावेत. माझं चुकलं तर मला मारावेत आणि माझं बरोबर असेल तर राजकारण्यांना मारावेत. असो, आता सगळ्यात मोठा प्रश्न होता की मी सत्तर वर्षापूर्वीचं ह्याच्यावर राजकारणावर का नाही बोललो, तर अठरा वर्षाचा होस तोपर्यंत मला मतदानाचा हक्क आला नव्हता, त्यामुळं मी पूर्वीच्या राजकारणावर मी एक शब्दही बोलत नाही आणि बोलणार नाही. आता माझ्यासमोर जे राजकारण घडलं त्याच्यावरच मी माझं मत व्यक्त करतो आणि त्याच्यावरच मी माझं बोलणार. आता सत्तर वर्षापासनं काय घडलं त्याच्यावर न बोलता जेव्हापासनं मला मतदानाचा हक्क आला तेव्हापासनं मी आत्तापर्यंत प्रतिष्ठित आणि देशामध्ये सगळ्यात जास्त पॉप्युलर असलेले पंतप्रधान म्हणून नरेंद्र दामोदरदास मोदी यांना मी पाहतो. देशामधल्या जनतेने त्यांना भरभरून प्रेम दिलं, त्यांना एक हाती सत्ता हातात दिली आणि ते देशाचे प्रधानमंत्रीही झाले. प्रधानमंत्री झाल्यापासून त्यांनी जे जे निर्णय घेतले ते जनतेने हसतमुखाने स्वीकारले आणि त्यांनी त्या परिस्थितीमध्ये जनता अडचणीत आलेली आहे आणि येतीये हे त्यांना कळल्यानंतर त्यांनी देशासमोर जनतेला येऊन सांगितलं की देश हितार्थ जनतेने सॅक्रिफाईस करायची गरज आहे. जनतेने ते सॅक्रिफाईस पण केलं. जनतेला प्रधानमंत्र्यांनी जेव्हा सांगितलं टाळ्या थाळ्या वाजवा, घंटा वाजवा, तर टाळ्या थाळ्या आणि घंटाही जनतेने वाजवल्या, पण जनता टाळ्या थाळ्या घंटा वाजवत बसली आणि देशामध्ये अंबानी आणि अदानी श्रीमंत झाले याचं दुःख आहे.
जनता सॅक्रिफाईस करते आणि अंबानी अदानी श्रीमंत होणार असं जर मोदी सरकारचं मॉडेल असेल तर संतोष पंडितला ते मान्य नाही, ते मान्य नाही. आणि जर अशा पद्धतीने मोदी सरकार काम करत असेल तर या मोदी सरकारचा जाहीर निषेध करतो, हे मी छाती ठोकून सांगतो.